नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. जर तुम्ही शेतकरी असाल तर व्हिडिओ नक्की एकदा बघाच. ते म्हणजे मार्केटमध्ये युरिया दोन प्रकारे आलेले आहेत, त्या पण लिक्विडमध्ये आहेत. एक नॅनो युरिया आणि दुसरी DAP urea. असे दोन इको कंपनीचे प्रॉडक्ट आलेले असून त्यांचा वापर कधी व कसा करावा यांची माहिती बघूया. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात येतं की हे दोन्ही एकत्र करून फवारणी करावी, तर नाही. त्यासाठी वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या पोझिशनला तुम्ही यांचा वापर सहज करू शकता. पण लक्षात घ्या, तुम्ही कोणत्याही पिकांसाठी सुरुवातीच्या काळात म्हणजेच पीक लागवड करून झाल्यास सुमारे 30 ते 35 दिवसांच्या पिकांवर याचा वापर करू शकता. प्रमाण प्रति 15 लिटर पंपासाठी 50 ml घ्यावायचे आहे. त्यानंतर नॅनो DAP आहे. हे 15 लिटर पंपासाठी ज्यावेळेस आपल्या पिकाला फुले, शेंगा, फळे लागतात त्यावेळेस त्यांच्या वाढीसाठी किंवा फुटवे वाढण्यासाठी याचा प्रामुख्याने वापर करू शकता. प्रति 15 लिटर पंपासाठी 60 मिली घेऊन फवारणी करू शकता. त्याच्यासोबत तुम्ही कोणत्याही एका कीटकनाशकाचा या ठिकाणी वापर करून फवारणी करू शकता. मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करा. मित्रांनो, धन्यवाद.